दोन जुन्या मैत्रिणी खूप दिवसांनी एकमेकींना भेटतात. पहिली महिला म्हणते, माझी एक नात आहे, तिच्या लग्नासाठी एखादा चांगला मुलगा माहीत असेल तर नक्की सांग. दुसरी महिला विचारते, तुझ्या नातीला कसा परिवार हवाय? पहिली महिला म्हणते, खास काही नाही, फक्त मुलगा सरकारी नोकरीत असावा, स्वतःचं घर असावं आणि एकटाच असावा. आईवडील, भाऊ, बहीण, कुठलाही नातेवाईक नसावा, म्हणजे भांडणं, वाद विवाद, क्लेश काही होणार नाहीत. दुसरी महिला म्हणाली, माझा स्वतःचा नातू आहे, तो आमच्यासोबत राहत नाही. त्याच्या बहिणीचं लग्न झालं आहे, त्याने आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवले आहे. त्याची नोकरी खूपच चांगली आहे, पगार 2 लाख आहे, मोठं घर आहे, नोकर चाकर आहेत. पहिली महिला म्हणाली, मग अशा घरातच कर विवाह. दुसरी महिला म्हणाली, पण माझ्या नातवाचीही एक अट आहे की मुलीचेही आईवडील, भाऊ, बहीण कुणीच नसावं. तुझ्या कुटुंबातले लोक विष खाऊन मरणार असतील तर मी लग्नाची बोलणी करू शकते. पहिली महिला चिडून म्हणाली, हे काय बकवास करतेस? आमच्या कुटुंबाने का विष खावं? दुसरी महिला शांतपणे म्हणाली, अगं ताई, तुझं कुटुंब कुटुंब आहे आणि दुसऱ्याचं कुटुंब काहीच नाही का? ताई, आपल्या मुलींना आणि नातींना कुटुंबाचं महत्त्व समजावं, नाहीतर येत्या काळात त्या सुख दुःखाचं मोलच विसरतील आणि सगळे कुटुंब वेगळे होत जातील. मित्रांनो, दुसऱ्या महिलेचं मत तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा.